नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर मार्केटचे कांदा लिलाव लाईव्हमध्ये पाहणार आहोत. मे शकीलभाई तांबोळी यांच्या आडतीवरील शकीलभाई तांबोळी यांच्या आडतीवरील कांदा लिलाव पाहणार आहोत. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या शेतमालाची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव शकीलभाई तांबोळी ओतूर यांच्या आडतीवरील.
एकशे सत्तर रुपये एस मार्क.
तीन दोन वाटले वेगवेगळे.
गोलटेवडा गोलटेवडा एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये डबल एस. अजून गोटा एकशे का बाजून एक पिशवी दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस रुपये, चाळीस पन्नास साठ रुपये, एकशे पासष्ट सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये एस मार्क. पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकशे साठ रुपये एस मार्क. हे किती करा, हे किती? अंदाज सोडा, अंदाज सोडा, अंदाज सोडा, उतरा. पाच रुपये, दहा रुपये, पंधरा वीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकशे साठ रुपये एस मार्क. दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस चाळीस पन्नास रुपये, साठ पासष्ट सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये एस मार्क. वीस रुपये, तीस रुपये, चाळीस पन्नास साठ रुपये, साठ पासष्ट सत्तर रुपये एस मार्क. शिंगाय एकशे दहा रुपये, एकशे पंधरा वीस रुपये, एकशे पंचवीस तीस रुपये, एकशे पस्तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये. किती पिशवी? सोळा. सोळा पिशवी दोनशे रुपये एस टी. चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ पासष्ट सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये डबल एस. हे किती पुढं का बाजूने? हे किती रे? तेरा वाला, तेरा वाला एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, एकशे पासष्ट डबल एस. दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे पस्तीस चाळीस रुपये, पन्नास साठ पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये. किती पिशवी? तीस पिशवी एकशे सत्तर रुपये एस मार्क. पंचवीस पिशवी एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस पन्नास साठ रुपये, एकशे पासष्ट सत्तर रुपये एस मार्क. चाळीस रुपये, पन्नास साठ पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये. मांडा अशा आवटी स्टॉकला रुपये, चाळीस पन्नास साठ रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये डबल एस. एक साठ रुपये, सत्तर ऐंशी नव्वद रुपये, पुरे दोनशे रुपये, चाळीस पिशवी दोनशे रुपये एस टी. वीस रुपये, तीस रुपये, चाळीस पन्नास साठ रुपये, एकशे पासष्ट सत्तर डबल एस. एकशे अकरा रुपये एस टी. वीस रुपये, तीस रुपये, चाळीस पन्नास साठ रुपये, एकशे पासष्ट सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये. किती पिशवी आहे? वीस. एकशे सत्तर रुपये एस मार्क. पंच्याहत्तर ऐंशी नव्वद पंच्याण्णव दोनशे, दोनशे अकरा रुपये एस टी.